पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहत आहे special report. Drugs, rash driving, koyta गँगमुळे IT hub आणि विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्याचं नाव बदनाम झालंय. त्याच पुण्यामध्ये खळबळ माजवणारी आणखी एक घटना घडली आहे. पुण्यातल्या भर चौकामध्ये एक मानवी सांगाडा पडलेला आढळला. त्यामुळे लोकांची तारांबळ उडाली आणि पोलिसांची धावपळ. हा सांगाडा नेमका कुठून आला, त्याचं रहस्य नेमकं काय, पाहूया हा special report. ठिकाण पुणे नगर रोड, shastri nagar चौक, yerawada, Pune. वेळ सकाळी 8ची. रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला, कारण रस्त्यावर पडलेला हा सांगाडा. पुण्यासारख्या शहरात भर दिवसा भर रस्त्यात सांगाडा.
रस्त्यावर मानवी सांगाडा पडल्याची खबर स्थानिक पत्रकारांनी पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रस्त्याच्या मधोमध मानवी सांगाडा आला कुठून या प्रश्नानं पोलीसही चक्रावून गेले.
पोलिसांनी सांगाडा ताब्यात घेतला. त्या सांगाड्यानं अनेक प्रश्न जन्माला घातले. हा कुणाचा सांगाडा असेल, पुरुषाचा की स्त्रीचा? कोणी हत्या केली असेल की नैसर्गिक मृत्यू झाला असेल? या प्रश्नांसह सांगाडा घेऊन पोलीस डॉक्टरांकडे पोहोचले.
डॉक्टरांनी हा सांगाडा पाहिला आणि त्यांना एकच हसू फुटलं, कारण हा मानवी सांगाडा नसून तो प्लास्टर ऑफ पॅरिसचा सांगाडा होता. डॉक्टरांनी ही माहिती दिल्यानंतर पोलिसांचा जीव भांड्यात पडला.
प्लास्टर ऑफ पॅरिस सांगाडा होता, त्याला तारेनं एकत्रित केलेला असा सांगाडा तो होता. छातीच्या खालचा भाग आणि कमरेचा भाग असा त्याला होता, बाकीचं काही नव्हतं. प्रत्यक्ष पाहणी केली आणि डॉक्टरांना पण विचारलं नजीकच्याच, आणि पाहणीत असं दिसलं की प्लास्टर ऑफ पॅरिस त्याला ते धागे असतात आणि ते ह्यानं जो तयार केलेला असतो, कधी कधी ते कुठं नाटकामध्ये कशामध्ये किंवा आपल्या गणपतीच्या प्रयोगासाठी वापरतात किंवा मुलांना जे शिकवतात शाळेमध्ये त्याच्यासाठी यूज करतात, तशा प्रकारचा सांगाडा होता. त्यामध्ये कुठलीही संशयास्पद बाब नव्हती किंवा कुठल्या मृतदेहाचा तिथे काही विषय नव्हता. सर्व अँगलने पाहणी केली असता असं असं त्यात आढळलं, त्यामुळं ते जप्त करून ताब्यात घेतलेलं आहे सांगाडा.
प्लास्टर ऑफ पॅरिसचा असला तरी सांगाडा रस्त्यावर कुठून आला हे शोधण्याची गरज पुणे पोलिसांना वाटण्याची शक्यता तशी कमीच, कारण गणपती तोंडावर आहेत. त्याची तयारी पुणे पोलिसांना करायची आहे. ganeshotsav आसाठी साकारण्यात येणाऱ्या चलचित्रासाठी हा POPचा सांगाडा तयार केला असावा. मात्र गणेश भक्तांना घाबरवण्यापूर्वीच या सांगाड्यामुळे काही तासांचं थरार नाट्य पुणेकरांनी अनुभवलं. miki ghei, ABP Majha, Pune.